Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, जिथे अन्याय होत आहे तिथे कधीही गप्प बसू नको, तर मनमोकळेपणाने तुझे मन बोलले पाहिजे. येथे मौन बाळगणे तुझ्या तत्वांशी तडजोड करेल. जेव्हा कोणी तुझा हक्क हिरावून घेत असेल तेव्हा तू तिथे कधीही गप्प बसू नको. तिथे तुझ्या मनातील गोष्ट सांग. इथे गप्प बसणे हा तुझा मूर्खपणा म्हणावा लागेल. स्वामी म्हणतात, जेव्हा धर्म आणि अधर्माचा प्रश्न येतो तेव्हा तू गप्प बसू नको, तर धर्माच्या बाजूने बोलले पाहिजे. कारण जेव्हा तुम्ही धर्माचे रक्षण कराल तेव्हा धर्म नक्कीच तुमचे रक्षण करेल. स्वामी म्हणतात, जेव्हा आपल्या प्रियजनांच्या शब्दांबद्दल बोलले जात असेल तेव्हा गप्प राहू नये, तर स्वतःसाठी नक्कीच बोलले पाहिजे. नातेसंबंधांच्या बाबतीत गप्प बसू नको, पण आपल्या नात्यांसाठी बोलणं गरजेचं आहे. स्वामींच्या मते सत्याचे समर्पण करण्यात कधीही संकोच करू नको. सत्याच्या बाजूने बोलणे ही केवळ तुमची जबाबदारी नाही, तर समाजाला योग्य दिशेने नेण्याचा एक भाग आहे. स्वामी म्हणतात, जीवनात ध्येय साध्य करण्यासाठी संघर्ष आणि चिकाटी आवश्यक आहे. शांत राहून संधी गमावण्यापेक्षा बोलणे आणि पूर्ण ताकदीने आपल्या स्वप्नांसाठी काम करणे चांगलं आहे. तर स्वामी भक्तांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.